MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
म्हसवडमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या समोर खुलेआम दारू विक्री. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला बार मालकांनी दाखवला ठेंगा. म्हसवड येथे श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीच्या रथोत्सवानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांनी म्हसवडमध्ये ड्राय डे घोषित केला होता. स्थानिक बियर बार मालक आणि खासगी दारू विक्रेते यांनी या आदेशाला न जुमानता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या साथीने विविध शक्कल लढवून दारू विक्री सुरूच ठेवली होती. आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातील सुमारे पाच लाख भाविकांच्या उपस्थितीत सिद्धनाथ रथयात्रा संपन्न झाली. रथयात्रेच्या मुख्य दिवशी शहरात होणारी गर्दी लक्षात घेऊन भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी या यात्रेसाठी मुख्य दिवशी दारू विक्रीला निर्बंध घालतात. मात्र आज मुख्य रथाच्या दिवशी म्हसवड शहरात अनेक ठिकाणी खुलेआम दारू विक्री सुरू होती. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी म्हसवड यात्रेत तळ ठोकून असतानाही म्हसवडमधील परमिट बारवर तळीरामांची जत्राच भरल्याचं चित्र यात्रेतील भाविकांनी अनुभवलं. काही बार चालकांनी बारचं मुख्य शटर बंद करून त्यापुढे मंडप घालून पुढची बाजू पॅक केली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी यात्रा नियोजनाच्या बैठकीनंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मद्यविक्रीवरील निर्बंध असल्याबाबतचे लेखी पत्र म्हसवड शहरातील परमिट रूम धारकांना देण्यास सांगण्यात आलं. त्यानुसार रथादिवशी कोणत्याही प्रकारची मद्यविक्री करता येणार नाही अशा आशयाच्या सूचना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं सगळ्यांना देण्यात आल्या होत्या, असं राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दहिवडी विभागाचे छत्रे या अधिकाऱ्यांनी सांगितलं. संबंधित विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी म्हसवड शहरात सकाळपासून तळ ठोकून होते. त्यांनी प्रत्येक ठिकाणी भेटी दिल्या, मात्र कुठेही मद्यविक्री होत नसल्याचं निदर्शनास आलं असं त्यांनी सांगितलं. मात्र संबंधित बार चालकांना पत्रकारांनी छुप्या पद्धतीनं शूटिंग केलं असल्याचं समजताच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांच्या पुढे सर्व बारवाल्यांनी जमून छायाचित्रण करणाऱ्या काही पत्रकारांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी संबंधित अधिकाऱ्यांच्या पुढे होऊन देखील अधिकारी आणि कर्मचारी फक्त बग्याची भूमिका घेऊन गप्प होते. त्यामुळे ही मद्यविक्री त्यांच्या आशीर्वादानेच सुरू असल्याची चर्चा म्हसवडकरांमध्ये रंगली आहे.
बरोबर आहे का? इकडे इकडे बघा.
भिंगरे आलोय मी, आंघोळ केली साडेबारा.
प्रसाद शेठ, बिअर दे की. एक बिअर दे पैसे.
नाही, तसं नाही बाबा.
नाईन्टी घे आणि हे कर, आर एस नाईन्टी.
काय जाऊ दे, आपल्याला काय करायचं? आपल्याला उठवाय माणसं लागते.
त्याला फोटो काढून नेले ते महाराजांच्या माणसाला.
मगाशीच गेलं पाहिजे होतं.